सोलापूर लोकसभेसाठी महायुतीने अनेक उमेदवारांची चाचपणी सुरू केली असून अद्यापही भारतीय जनता पक्षाला सक्षम असा उमेदवार मिळाला नाही. महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या रिपाईने हा मतदारसंघ रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांना मागितला असून त्यावर अद्यापही भाजपने निर्णय घेतलेला नाही. रोज नवनवीन नावे पुढे येत असतानाच महायुतीने राजाभाऊ सरवदे यांनाच सक्षम उमेदवार म्हणून जाहीर करावे वारंवार मतदारांमधून मागणी होत असताना देखील राजाभाऊ सरवदे यांना भाजपने डावलले तर याचा फटका निश्चितच सोलापूरच्या लोकसभेच्या उमेदवाराला बसून इथली भाजपची शाश्वत सीट जाण्याची शक्यता आहे. अक्कलकोट तालुक्याचा विचार करायचा झाल्यास अक्कलकोट तालुक्यात रिपाईचे काम मोठे असून मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी 40,000चे मताधिक्य मिळाले. त्यात आंबेडकरी समाजाचा आणि रिपब्लिकन पक्षाचा सिंहाचा वाटा आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा पक्ष म्हणून रिपाईची ओळख आहे. तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांना मानणारा सर्व जाती धर्माचा मोठा वर्ग असून राजाभाऊ सरोदे यांच्या व्यक्तिमत्व दुसऱ्या उमेदवार लोकसभेसाठी भाजपने दिल्यास अक्कलकोट तालुक्यातून तब्बल 1 लाख मतांचा फटका भाजपच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आयात परका उमेदवार शोधत बसण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारे राजाभाऊ सरवदे यांच्या नावाची घोषणा 1 ते 2 दिवसात करावी, अन्यथा आधीच नाराज असलेला रिपब्लिकन जनता अक्कलकोट तालुक्यात सह येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या सर्व बाबींचा विचार करून भाजपने राजाभाऊ सरवदे यांच्या नावाची घोषणा करावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास सामोरे जाण्याची तयारी दर्शवावी असा निर्वाणीचा इशारा तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी दिला आहे. नवीन मित्र आल्याने भाजपने जुन्या मित्रांना विसरू नये असे प्राध्यापक राहुल रुही यांनी सांगितले. 2014 पासून रिपब्लिकन पक्षाशी युती भारतीय जनता पक्षाशी असून भारतीय जनता पक्षासोबत कोणीच नसताना रामदास आठवले यांनी धोका पत्करून भारतीय जनता पक्षाशी युती केली आणि महाराष्ट्रासह देशात भारतीय जनता पक्षाची सत्ता येण्यासाठी सबका साथ सबका विकास या कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या धर्तीवर भारतीय जनता पक्षासोबत युती केली. राज्यात लोकसभा, विधानसभेसह प्रत्येक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीचे काम केलेले असून त्याची पोचपावती म्हणून भारतीय जनता पक्षाने शिर्डी व सोलापूर मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाला सोडावा आणि सोलापूरमधून राजाभाऊ सरवदे यांच्या उमेदवारीची घोषणा करावी. नवीन मित्रपक्ष जोडले गेलेले असताना भारतीय जनता पक्षाने जुन्या मित्रांना आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना विसरू नये, नाहीतर याचा फटका भारतीय जनता पार्टीला नक्कीच भविष्यात बसल्याशिवाय राहणार नाही असे प्रतिपादन पश्चिम महाराष्ट्राचे रिपब्लिकन पक्षाचे नेते प्राध्यापक राहुल रुही यांनी व्यक्त केले. येथील आयोजित पत्रकार परिषदेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे, पश्चिम महाराष्ट्र नेते राहुल रोही यांनी सोलापूर लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपली नाराजी व्यक्त केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.